ज्या लोकांनी समाजाची दिशाभूल केली, पाच पाच दहा दहा वर्ष आमदार राहिले, दोन हजार नऊ ते चौदाचा काळ आठवा, चौदा ते एकोणावीसचा काळ आठवा आणि एकोणावीस ते चोवीसचा काळ लोकसभेचाही आठवा. शंभर रुपये जर या गावाला दिले असतील आहेत. खरं तर येणारा काळ आता हा पुन्हा इलेक्शनचा काळ आहे. मी तुम्हाला एकच सांगेल, सत्सद विवेक बुद्धी आणि छातीवर हात ठेवून फक्त विचारा, आपल्या समाजाला कोणी काय दिलं. ज्या लोकांनी समाजाची दिशाभूल केली, पाच पाच दहा दहा वर्ष आमदार राहिले, दोन हजार नऊ ते चौदाचा काळ आठवा, चौदा ते एकोणावीसचा काळ आठवा आणि एकोणावीस ते चोवीसचा काळ लोकसभेचाही आठवा. शंभर रुपये जर या गावाला दिले असतील तर त्यांना विचारा आणि मी किती रुपये दिले ही तुमच्या समोर आकडेवारी आहे. ह्या हे गाव का हे गाव दत्तक घेतलं होतं का? मग काय झालं? काहीच झालं नाही, खड्डे बनवले. मी दत्तक घेतलं होतं का? मी काही आश्वासन दिलं होतं का? पण कामं कशी केली बघा. मी कमी बोलतो आणि जास्त काम करतो. आणि भाऊ तुमच्या माहितीसाठी सांगतो, या तालुक्यामध्ये एक माणूस तुम्हाला असा भेटणार नाही की आमदारने आम्हाला शब्द दिला आणि फसवलं. मी स्वतःचं नुकसान करून घेतो, परंतु एकदा जर शब्द दिला तर शब्दाला जागतो. हा माझा तुम्ही सगळ्यांनी स्वभाव पाहिलेला आहे. आणि इथं संतांसमोर तुम्हाला शब्द देतो. बंजारा समाजाचा आजचं तुम्ही बघा, आज तुम्हाला मुख्य प्रवाह देण्यासाठी सभापती तर खरं तिथं मच्छूभाऊ आहेत आणि मच्छूभाऊंनी ठरवलंय. मी सांगितलं मच्छूभाऊ हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही माजी मुख्यमंत्री नाईक साहेबांच्या नावाने कमान करताय, माझी कसलीही अडचण नाही. तीस लाख रुपये मी त्यांना सांगितलं की मी तुम्हाला वीस लागू द्या, तीस लागू द्या, तुम्ही करा, ती आपण नाईक साहेबांच्या नावाने एक कमान करू. इथला अध्यक्ष समितीवर तुम्ही पहा, साहेबराव भाऊला मागच्या वेळेस उपसभापती केलं. मला जेवढी मतं दिली नसतील त्याच्यापेक्षा जास्त पदं समाजाला द्यायची आम्ही ठरवली आहेत. मी दुजाभाव भेदभाव करणारा माणूस नाही. खरं तर सांगवी गावातून जाणारा रस्ता हा जसा कॉन्क्रीट केला तसा रोकडे, वरकडे, कृष्णापूर अनेक गावातून तांड्यातून आम्ही काम चालू केलं. परशुराम नगर ते राष्ट्रीय महामार्ग दोनशे अकरा भाऊ साडे सोळा कोटीचा रस्ता मी देतोय. तांड्यांना कॉन्क्रिटीकरणचे रस्ते, गिरीश भाऊने मला जे पैसे दिलेत भाऊ त्यातले पन्नास टक्के पैसे मी रस्त्यांना तांड्यांवर दिले. मला माहिती आहे तांड्यातली लोक मला काम मागायला येणार नाही, ही साधी लोक आहे. हे चाळीसगावला कोणा याला आमदार कधी भेटतील असं यांच्या मनात असते. या माझ्या माता भगिनी कशा येतील, पण कधीही माझ्याकडे कोणाला मागायला येऊ दिलं नाही. या परिसरात तुम्ही जर फिरलात भाऊ, जर एका दिवशी या आणि फिरा, तुम्ही राजभवनचा जिल्हा परिषदेचा गट असेल भाऊ, किती मोऱ्यांची कामं चालू आहे. शिवापूरकडे जा, पाटणादेवीकडे जा, दीडशे कोटीचा रस्ता पाटणादेवी तर चाळीसगाव, चाळीसगाव तर भडगाव हद्दपर्यंत दीडशे कोटीचा रस्ता हॅम मध्ये मी घेतला. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता दीडशे कोटीचा रस्ता घेतला. जे काही देण्याचा प्रयत्न केला.
ते तांड्यांवर देण्याचा प्रयत्न केला. हे याचसाठी केला, पुढच्या वेळेस कोणी आलं जर तुम्हाला असं वाटलं की ह्या माणसांनी काही दिलंय, तुम्ही त्याच्या मागे जरी उभे राहिले तरी माझं काही म्हणणं नाही, पण जर मी काही केलं असेल तर फक्त माझ्या पाठीवर हा-, हात ठेवा, थाप ठेवा आणि तुम्ही सगळेजण मला आशीर्वाद द्याल हा आशावाद व्यक्त करतो. रस्ते झाले का गावात? तिथं झाले ना भाऊ? तिथं पण रस्त्याचं मी आता वन हद्दीतला रस्ता तीस तीस वीस वीस वर्ष वन हद्दीला परवानगी मिळत नाही, मी ती परवानगी मिळवली आणि वन हद्दीमध्ये रस्ता करतोय, गावात कॉन्क्रिटीकरण केलं. भाऊ मी या तांड्यांना खरं तर मी जन्माने मराठा समाजात आलेलो आहे, पण कर्माने हा मी बंजारा आहे. माझे कर्म ही या समाजासाठी आहे, या समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेतली आहे आणि नुसती भाषण म्हणून नाही. तुम्ही प्रत्येक तांड्यावर जा, प्रत्येक वाड्यावर जा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला काम दिसेल. ज्या तांड्यावर माझं काम दिसणार नाही त्या गावासमोर मी जाहीर माफी मागेल. आता हाही प्रश्न आहे, या गावातले दहा प्रश्न आहेत, निश्चित दहा प्रश्न मी एकाच वेळेस सोडू शकत नाही, परंतु मागच्या तीस वीस वर्षात जेवढे पैसे दिलेत आणि ह्या दोन वर्षात जेवढे पैसे दिले हे बरोबरीचे आहेत. येणाऱ्या काळात तुमचे पुढचेही प्रश्न सोडवण्याची मी ग्वाही घेतो. आणि संत सेवालाल महाराज ही जी आपण जी योजना चालू केली आहे ही योजनेचे सगळे फॉर्म भरायचे आहेत. आम्ही सगळेजण या योजनेसाठी आपण सगळं लक्ष घालूया.